हॅलो, नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळी, मजेत ना? काय मित्रांनो, आता उन्हाचे दिवस आहेत, काय मस्तपैकी निजून उठून दिवस काढत होमीस, फॅन लावत होमीस मस्तपैकी. पण फॅनचा काय गरम गरम हवा, फॅनची तर गरम गरम हवा येत हवी. एसी तर काय, एसीची ते आपली काय क्वालिटीच नाही, आपली तेवढी ताकदच नाही, तर काय एसी लावायची? मग आता गरम गरम फॅनच. तर आता मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी एकदम भारी बनवला आहे. तो मग तुम्ही पूर्ण पाहाजास आणि व्हिडिओला माझी लाईक करजा, शेअर करजास आणि सबस्क्राईब करायला इसरजास नको आपला खास भरत गवळीसाठी. आणि इंस्टाग्रामला नसं फॉलो करायला तर इंस्टाग्रामला फॉलो करजास मला. इंस्टाग्रामवर आपला जोरदार व्हिडिओ कॉमेडी चालतात आणि यूट्यूबला पण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गोट सांगतो एक ना, माझ्या मनात एक गोट फार दिवसापासून होती, तुम्हाला सांगायची होती. तर मित्रांनो, काय झाला, अरे काल दी बँकेत ना गेलो तो पैसे काढायला, तर काय सांगू तो ओढी गर्दी काय सांगाच नको, असा ते गेट धर लाईन होती. काय सांगतो, सगळे बँकेत तेवढीच गर्दी. महाराष्ट्र सांगा, ते ठाणा सांगा, ठाणा बँकेत सांगा ना स्टेट बँकेत सांगा, सगळीकडे गर्दी ना गर्दी. तुम्ही सांगा, हा गर्दी होडी कशाची? एक जणाने विचारला तर काय रे, कशाचे पैसे काढतोस? तर सांग घरकुलीचा हप्ता ना जमा झालाय. दुसऱ्याने विचारला, अरे सांग घरकुलीचं, इकडं तिकडं इकडं तिकडं विचारला तर सांग घरकुलीचा हप्ता. अरे सांगतो काय म्हणतो, होड्या लोकांना घरकुली आल्यात ना, काय सांगाच नको ना. आता जिकडं तिकडे नुसती घरकुलीचा हप्ता, घरकुलीचा हप्ता काढून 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 बँक सगळे आटून टाकल्यात. अरे काय सांगतो, ATM मध्ये पण गेला तर तिथं पण पैसे नाही राहत ना, तर कॅश नाही ना राहत. काय सांगायचा, ATM झाला खाली, सांगा, ATM झाला खाली आणि त्याच्यातून एकच नोट आली. मग काय सांगू, माझी ना बेइज्जती झाली ना. अरे काय सांगतोस ना, आता ATM मध्ये पण जाणं फायदा नाही. तर मी सांगणार, अरे जरा आमच्यासाठी पण पैसे ठेवा ना. अरे आम्ही पण ना बँकेत पैसे ठेवले आहेत ना, आता सांगत नाही, पण ते आमचं ते आम्हाला द्या ना. तर बँकवाले सांगत आता सांग सपत आलं पैसे सांग, यांना सांगा आता थोडं थोडं सांगत द्यायला लागतील. अरे काय यार सांगतो ना, आता घरकुलीचा औंध वातावरण जोरात आहे ना, आता सरकारने लोकांना अखेरला घरकुली देऊन टाकल्या. मग आता काय तर बँकेत पैसा कमी पडायला लागलाय ना. खरी मी तर सांगतो फारच डेंजर काम चालू आहे. आधी लोकांचा कसं ते घरकुलीचा पहिला सगळं आधी पायाचा हप्ता पडतो, मग हाताचा पडतो, मग डोकीचा पडतो, मग असं पायाचा हप्ता हप्ता सगळं पडत जातात ना. अरे काय सांगायचा, हप्ता पडत तर पडून देस हप्ता, पण जरा तर मग आम्हाला पण जरा सवड द्या ना. आणि रांग पाहिले सगळे तेच लोकांची, आपल्याच लोकांची राहते रांग ना. मग आम्ही असं मधी मधी गेलो तर मग अरे अरे आम्हाला पण एक दिन कुठंतरी नंबर लागाय पाहिजे ना, पण नाही ना लाग. मग काय केलं आम्ही, हो ना, घरी निघून आलो ना. आता काय म्हणून उद्या जाण सकाळीच मला नंबर लावून रहन असा राहतं ना. तर फार ना आता सध्या आता काही पैशाचा म्हणजे खायचं काम नाही ना. मग गर्दी गर्दीत पैसे कुठं पण हरून जातात ना, भुलून जातात ना कधी कधी. मग डवरा पण सांगत आहेत, अरे मी सांग होडं काढलं तर थोडं पडलं कुठं, काय जण काय झाला असा राहतं. त्याच्यामुळे आता गर्दी बिर्दी सुकाळाची आहे ना, तर पैसे जरा कसं चांगलं बटन बिटन चांगलं ठेवतात बांधून बिंधून, नाही तर भुलून जातील असा. तर मित्रांनो, तर आता आता होडी गर्दी वाढली तर काय गर्दीच्या काय करायचं आता? होडा पब्लिकच होडा वाढलाय तर बरोबर का नाही? पब्लिकच होडा वाढलाय तर काय करायचं आता? लोकसंख्या भरपूर वाढली ना. मग आता त्यांना पैसा सांगा, खानापिना सांगा, पाणी सांगा, सगळा कमी पडायला लागलं ना आता. काय सांगायचं आता, ही दुनिया आता कुठं चालली काय माहीत, काय मलाही नाही माहीत ना, तुम्हाला माहिती तर मला सांगजास. तर मित्रांनो, असा राहतं, काय सांगायचं आता, माझ्या भावना आता मलाच माहीत आता, तुम्ही तर समजसालच, त्या मला माहीत आहे. पण मग थोडाच माझा एक विषय होता असा, दुसरा काही नाही. गर्दी फार, तर काय गर्दीत गर्दी झाली, मला सर्दी, मग खाली सिट्रीजिन, सिट्रीजिन खाली, मग आता जरा सर्दी बेस आहे. <laughs> चला मग, bye bye, tata, take care, काळजी घ्या, घरी बसून मस्त आराम करा, उन्हात हिंडा नको, ऊन फार लागत, नाही तर ऊन पडत, मग ऊन उतारायला लागत ना मग.